ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. ओंकार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, करिअर मार्गदर्शन शिबिर आणि शिष्यवृत्ती प्रदान सोहळा कर्वेनगरमध्ये पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर केशव देशमुख हे होते. तसेच साहित्यिक वि दा पिंगळे, तसेच क्रिकेट प्रशिक्षक श्याम ओक आणि माजी नगरसेविका लक्ष्मी दुधाणे, ट्रस्टचे सचिव स्वप्नील दुधाणे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी 10 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या सर्व विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि आर्थिक शिष्यवृत्ती देऊन त्यांच्या यशाचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी 500 ते 550 विद्यार्थी त्यांच्या पालकांसह उपस्थित होते. रत्ना दहिवळकर यांनी या प्रसंगी सूत्रसंचालन केलंय. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना ॲडव्हान्स डॉक्युमेंट फोल्डरचे वितरण करण्यात आलंय. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.